आता जनतेचे प्रश्न सोडवणं, त्याच्यातून मार्ग काढणं आणि त्याच्यातून लोकांना कसा दिलासा देता येईल, मदत करता येईल, कसं एक आर्थिक सुबत्ता आणता येईल, या पद्धतीचं आम्ही काम करतोय. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं येत असताना मागं काही महिन्यांच्या पूर्वी वेगवेगळे मान्यवर कार्यकर्ते, नेते हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात. तसंच आपल्या राहुलचे सुपुत्र ज्यांच्या नेतृत्वाखाली ही माझी कृषी उत्पन्न बाजार समिती अतिशय दैदिप्यमान पद्धतीनं पुढे चाललेली, त्याच्यावर मी येणार आहे, मी स्वतः तुम्हाला सांगणार आहे. पण हे सगळं करत असताना त्यांनी मला सांगितलं की अजित पवार, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर येतो. त्यांना असंख्य तुम्हा कार्यकर्त्यांना बरोबर आणायचं होतं, परंतु मी त्यावेळेस आमच्या अरुण तनपुरे साहेबांना सांगितलं, आता तुम्ही प्रवेश घ्या, अधिवेशन संपल्यानंतर मी तुम्हाला तारीख देतो आणि ती तारीख दिल्यानंतर आपण तुमचा तो उद्घाटनाचा पण शेतकरी भवन आणि उपहार उपहारगृहाचा कार्यक्रम घेऊ आणि त्यालाच मिळून कार्यकर्त्यांचा आणि शेतकऱ्यांचा मेळावा घेऊ.